Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आषाढी एकादशीनिमित्त ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्र परिवाराच्या वतीने 6 जुलै रोजी सकाळी 9:30 पासून AI तंत्रज्ञानावर आधारित शारीरिक तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या विशेष आरोग्य शिबिराचे उद्घाटन राज्यमंत्री माननीय माधुरीताई मिसाळ यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या शिबिरामध्ये विविध प्रकारच्या शारीरिक तपासण्या मोफत करण्यात आल्या. यामध्ये रक्तदाब, ECG, haemoglobin, साखर पातळी यासारख्या इतरही तपासण्यांचा समावेश होता. विशेष म्हणजे या शिबिरात AI तंत्रज्ञानाचा वापर करून अचूक व सुलभ तपासणी करण्यात आली, ज्यामुळे नागरिकांना वेळीच योग्य सल्ला मिळू शकला. या उपक्रमाला भाविक भक्त व नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. परिसरातील अनेकांनी या सुविधेचा लाभ घेतला व आरोग्यविषयक जागरूकता वाढीस लागली. सिंहगड रोड भागातील जनतेचा हक्काचा माणूस म्हणून ओळख असलेले माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी या आरोग्य शिबिराचे नियोजन केले. त्यास हजारो नागरिकांचा लाभ मिळाला. याशिवाय ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्रपरिवारातर्फे फराळ सेवाही करण्यात आली. त्यामध्येही हजारो भक्तांनी फराळाचा आस्वाद घेतला. यावेळी बोलताना राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्रपरिवार यांनी राबवलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. हजारो नागरिकांची आरोग्य तपासणी करणे हे एक मोठे पुण्याचे काम आहे. ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप व मित्रपरिवार यांचे मी आभार मानते. या आरोग्य शिबिरास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बंधू हे प्रसन्नजित फडणवीस, बाबा शेठ मिसाळ यांच्यासह सर्वपक्षीय, सर्व क्षेत्रातील विविध मान्यवरांनी भेट देऊन माहिती घेतली. यावेळी नागरिकांनीही ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या या सामाजिक कार्याबद्दल आभार मानले. निवडणुका येतील जातील, पण जनतेसाठी झटणारा नेता हाच जनभावनेत भावतो, अशी प्रचिती यानिमित्त पाहायला मिळाली. यावेळी सिंहगड रोड परिसरातील तसेच पुणे शहराच्या सर्व भागातून विठ्ठल भक्तांनी मोठी गर्दी केली. या आरोग्य शिबिरासाठी रोहित जोशी, किशोर कुलकर्णी, भाऊसाहेब निकम, सर्वज्ञ परदेसी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. आरोग्यम धनसंपदा या उपक्रमातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद यामुळे हा सोहळा अधिकच भक्तिमय झाला.
मला विठ्ठलांनी मागच्या वर्षीपासून बोलवायला सुरुवात केली. इतके वर्ष दादा बोलवत होते पण काही आलो नाही. पण मागच्या वर्षीपासून आल्यानंतर यावर ठरवलं काही करून जायचं, दादांशी भेटायचं. दादा अतिशय प्रेमळ माणूस आहे. आणि आता त्यांना मी पाहिलं खिचडी करत होते, दुधाचं मसा रगडत होते. हे अतिशय प्रेमळ माणसं आहेत, त्याच्यामुळे सगळे लोक येतात. आणि जो माणूस कामाचा असतो त्यावर लोकांचा विश्वासही असतो. त्यामुळे विठ्ठलाचा त्यांना नक्की आशीर्वाद आहेच, अजून मिळत राहील. आणि ते खरंच खूप चांगलं काम करतात आणि प्रेमळ माणूस आहे. पण मी त्यांना आज नाही ओळखत आहे, साधारणतः मी कॉलेजमध्ये असतानापासून ओळखतोय, साधारण 30 एक वर्ष झाले तेव्हापासून दादांना ओळखतो आणि अतिशय प्रेमळ माणूस आहे. त्यांना नक्की विठ्ठल त्यांना कुठं ना कुठं मदत नक्की करेल एवढीच.
दादा, काय सांगाल, आषाढी एकादशी निमित्त आपण कुठले कुठले सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन केलं आहे?
सालाबादप्रमाणे यावर्षीही आषाढी एकादश आलेली आहे. सिंहगड रोड परिसरातील 350 वर्ष पूर्वीचं असलेलं हे देवस्थान, या देवस्थानाच्या ठिकाणी गेल्या वर्षी अनेक कार्यक्रम केले. याचा विठ्ठलाचा व गीत रामायणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्याचबरोबर आज यात्रेच्या दिवशी या विठ्ठल मंदिर परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं आणि वेगळ्या पद्धतीचं आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. नागरिकांनी ते पाहिलंय, त्याचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला आहे. त्याचबरोबर माझ्या राहत्या घरामध्ये अनेक हजारो लोक चहा पाणी फराळाला येत असतात आणि त्याचा लाभ अनेक भागातील नागरिक, पुणे शहरातील असतील, ग्रामीण असतील, माझे नातेवाईक असतील, पै पाहुणे असतील, सर्व पत्रकार बंधू भगिनी असतील, पोलीस कर्मचारी असतील, त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेचे आरोग्य कर्मचारी असतील, पुणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी असतील, या ठिकाणी येऊन या प्रसादाचा व मला भेटण्याचा व विठ्ठलांचं दर्शन घेण्याचा लाभ घेत असतात. धन्यवाद. जय हिंद, जय श्री विठ्ठल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.